तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल असेल. आजचा व्हिडिओ असेल आमच्या आदिवासी टाकरी भाषेमध्ये. तर आजचा व्हिडिओ असेल म्हशाचा. बघा, तुम्हाला समोरच साईनबोर्ड दिसत असेल, I love mhasa, हा बघा. तर चला, आपली टाकरी भाषेची सुरुवात करीतो. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ असेल म्हशाचा. दाखवीन तुम्हाला पूर्ण आदिवासी टाकरी भाषेत व्हिडिओ. आणि माझ्या मागे बघा तुम्ही, I love mhasa असा साईनबोर्ड आहे हा बघा. हा आहे I love म्हशाचा साईनबोर्ड. आणि इथून चालू होईल म्हशाची जत्रा, ती तुम्हाला पूर्ण दाखवतो. आज आपला व्हिडिओ असेल टाकरी भाषेत. तर चला, आता एंट्री करतो म्हशाच्या जत्रेत. तर बघा, सगळी तुम्हाला या बलंकिटा तेवढी बेकार सस्ती भेटतील हा का. या फुगं देखा आणि या गळ्यातली, हातातली, या भांडी, या शेड मूर्त्या पण आहेत. तुम्हाला देवांची मूर्त्या भेटतील. हे बाया आहेत, मोठा बोचकाच बांधलाय बलनकिटांचा. त्याचा काय म्हसा अजून खपाय आलाय. आवडाली बलनकिटा जेवण चालल्या या टाकराना टाकरणीना सगळीच. काय बोलून फायदा आहे? तसा काही लास्ट दिवस आहे म्हशाचा. आवडी बलनकिटा म्हशात घुसलो नाही तेठून नुसती बलनकिटाच. हे का आपला आमदार दमदार किसन कथोरे साहेब. आता कसा लुक दिसायला लागलाय म्हशाचा जोरात. अरे, आज शनिवार रविवार नाही तरी आवडी गर्दी कशी काय? काय जण बेकार गर्दी आहे, बरीच गर्दी आहे रे. आणि मग शनिवार रविवारी काय हालत होत असेल हे देखा ना. अरे बाबा बाबा बाबा, गर्दी. या ना, बघ ना, बोचका बांधलाय बलनकिटाचा. खरा चांगला तुम्हाला वाटले नव्हते आवडी आज गर्दी असेल, पण बाई पक्की गर्दी आहे रे. आज मंगळवार आहे तरी आवडी गर्दी बघा ना. ही कवडी गर्दी आहे बघ, आवडी गर्दी बाबा, ही कवडी गर्दी आहे बघ तिच्या आईला ते. बाबा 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 बाबा, मंगळवारी आवडी गर्दी म्हशाच्या जत्रेला. तेवढी जाता बाहेर ना तेवढी येता बा आतमध्ये. बोल काय करशील? देखा, तुम्हाला मग झूम करून दाखवतो हा, झूम करून. वती गर्दी बाबोय, कवडी गर्दी आहे वती. हे लाचच्या टोका परत पोचलो आपण. हे पाळणं देख वते, देखला का? यो 1x, 2x, 3x, 4x, 5 आणि यो 6x. आपले मोबाईलचा झूम 6x फरक आहे. हे आलो आता आपण वन व. चला, दाखवीत तुम्हाला आता काय आलो तर माझ्या बलनकिटा कवड्यात. आणि बलनकिटा ना जेव्हा म्हसा भरवते 10-15 दिवस झाल्याच्या नंतरच बलनकिटा जियाची. गली ना सादडींची आगा, चादडी ज्याच्या असतील ना तर कवाई लासले याचा. कंची मशाल वस्तू ज्याची असेल ना तर लासलं याचा लासलं.
हां ना, तुम्हाला या लुबाडतील दुकानवाले हा का. मग तो स्टॉक बघा केवढा आहे, आवडा स्टॉक आहे. काय खपल ह्यो? तुम्हाला जायच्या टायमाला ना कमी रेटमध्ये देऊन जाता या. ही गोष्ट कवाही लक्ष ठेवा. आणि ज्या हुशार असेल ना त्यांना मला समजत असेल याचं मशाल, पण सावकाश लासलं याचा. सगळी ब्लँकेट आहेत रे बाबा बाबा. रेट आता यांचा टाईट, कारण का आत्ताच सुरू झालाय ना, 5 दिवस झाला. 13 तारखेला भरले ते, आजची 21 तारीख, 6-7 दिवस झालं म्हणजे. ही मंदिरात जात्या का लक्षात ठेवा. ती ते टाय कपड्यांची ब्लँकेटांची इकडं आहे दुसरी गल्ली आणि तिसरी गल्ली. चल तर त्याच्या आतमध्ये दाखी तुम्हाला मंदिर दाखी तू कसा दिसत बघ. एक गल्ली ती बायकार दुकान आहेत, बरीच दुकानात काबाची. या पोरांची खिलोनी कवड्यात गड्याला बघा 100-150 रुपयाला गडेल. या बायांचा बघ मंगलसूत्र. बांगुऱ्या मागतान र ना बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र. सध्या ट्रेंडिंग चाललाय यूट्यूब इंस्टावर गाणा. बघा आता आपण ना या बघ मार आहे, नवऱ्यांना मार आहे, बराच वापरते या बाया. लाटणी पोलपाट मग काय बायकार गर्दी दिसत मला दर्शनाची. आपल्याला तेवढा टाइम नाही गवणार दर्शनाला. हे वेग तुम्हाला इकडं नारळ हार भेटल. महेंद्र हे समोरच आहे मंदिर, ती लाईन बघा कवडे आहे. हे तुम्हाला नारळ हार भेटल ना या मंदिर हे बघा, असा मंदिर आहे म्हसोबाचा. तर नवस जी नवस करून येता ना ती अशी लाईन लागून दर्शन घेता. हे हार नारेल हे बघा, हा प्रवेशद्वार आहे. चला थोडासा आतमधला तुम्हाला लुक दाखवू बाहेरूनच, पण दर्शन तुम्ही बाहेरूनच जा, ज्यांना जमत नसं द्या, म्हणजे लांब राहता बाई, लांबून कोणी देखता बाई व्हिडिओ तर आपली. हे बघा बघा ही गर्दी आहे आणि या मंदिर आहे का बारा आहे का म्हसोबा देवाचा. आपल्याला नाही जमणार जायला, आपल्याकडे टाईम नाही. तर चला म्हसोबा देवाच्या नावानं चांग भलं फिरू ना. आता तुम्हाला दाखवायला म्हसोबा देवाचा मंदिर. आता तुम्हाला जत्रा दाखवतो. बैल बाजार बार नाही भरला असा कानावर आलाय माझे, बघू तरी जाऊन.
पाळणं बाई पक्क माटाला पाळणं आहेत. टाकरा नुसती याडावल्या नुसती बलनकिटा आपले टाकरा लोका ना दुसरे समाजाची येता, पण आपले लोक पक्की येता. नुसती बलनकिटा, नुसती बलनकिटा आहे. तीन तीन चार चार पाच पाच बलनकिटा येता. मग काय बघ ना ही गर्दी बघा, गर्दी इकडे बघा. या बघा पिलेटा किचन मधली, या कानातली वगैरे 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 वगैरे. तर त्यांची नावं नाही येतात आपल्याला, काय काय आहे त्याच्यात नाही. या फुला बघा केवढी भारी दिसतात शोसाठी, घरात शॉकेसमध्ये लावायला. हे कप बशा, ह्यो पाळणा बघ कसा दिसतो हेटून. चला आता पाळण्याचे एरियात प्रवेश करू. काय बी कापायला एक गॅजेट भेटत, तो कापून दाखवतो वांडोर, तो ते कसा कापून दाखवतो ना, डाकू आहे तो.
टमाटर खा ऐसे हो जाएगा. आलू की चिप्स के लिए ऊपर का चिप्स लगे ना, आलू की चिप्स, तो ऐसे आलू की चिप्स हो जाएगी.
कवडा काळी कापून ठेवलाय त्यांना त्या. मग चला आता पाळण्याचे जाग्यावर जाऊ, त्या दाखव तुम्हाला. हे हे आले तर म्हशाची जत्रा हिंडायला. कोठून आला? कोठून? कर्जतवरून आला का? हा बघा काय आपली टाकरा पण आपली भाषा बस आवाज जेवण लगे आवाज देता. आपली टाकराच आहे त्याही. बाबा मध्ये पार डोक्यावर जाते आवडी ह्या जाते बघ ना. कमाल आहे रे. काय आहे बघा कवडी पब्लिक आहे येत आवडी बस आईल पाळण्यात हा का. यो पाळणा आहे ना, एटला मानी व्हिडिओ बघला का एकाला टाकला त्याच्यातलं गाणी वाजता रे कॉपीराईट.
हिंडायच्या आधीच वजा जेवण मोकली होता ना, मग डोक्यावर वजा जेवण हिंडायला लागत. जायच्या टायमाला जी याची तर आधीच जेवण मोकली होता. चला तर एक दुकान आहे, एक भाव कडून देखू. मित्रा, मित्रा, कसा पीस आहे?
ये 1200ला तीन है दादा.
1200ला तीन. साईज?
7 बाय 6.
7 बाय 6 म्हणजे एक दोन माणसासाठी, दोन माणसासाठी. देण्या दियाचे किती?
काय देणार दादा?
900.
किती घेणार आहे?
तीन.
1000 रुपये.
बघा, तुम्हाला 1000 रुपयात भेटतील तीन पीस. तर आता हा रेट आहे, नंतर काय किती फरक पडेल बघूया. ते तीन पीस, 5 बाय 7 साईज, 1200 रुपये तीन, पण ते 1000 रुपयात देत आहेत. तर 800-900 रुपये तुम्ही पण भाव काढा आणि त्यानंतरच घ्या. बघू, दुसऱ्या दुकानात विचारू काय भाव आहे तो. बरेच दुकानं भेटतील म्हणून एकच दुकानात भाव काढा काढा आणि लगेच घ्यावू नका. तर सात आठ दुकानामध्ये भाव काढा, तुम्हाला रेट समजून जाईल, मार्केट समजून जाईल, काय रेट चालू आहे, काय मार्केट चालू आहे आता म्हसा जत्रात. बघा, एंड आला आता म्हसा जत्राचा. यामध्ये तीच ब्लँकेट म्हणता आपल्या पोटासाठी बघा काय काय करता. बघ, ते एक बारीक रिंग मधून दोघा जण निघल्या. बघ दिदे, बघ दिदे, बघ कला पोटासाठी बघा काय काय. ही त्यांची मोठी बहीण वाजी ते नाही, त्यांचे बारकाली कला दाखवता. बघ, परत निघल ती रिंग मधून. बघ, ते कपड्यांची बघू, सादडी कपड, टेडी बेअर सगळा दिसत याच्यात. पॅन्डी बघा, जीन्स पॅन्डी. बरेच दुकान आहे त्याच्यात. काहीच नाही घेतला अजून, घेतला ना आणि घरी घेऊन गेलो. मग बाया काय सांगत्या, या असा त्या तसा, या असा कलर तो तसा कलर, त्याच्यामुळं मग काही घेतला नाही अजून. आणि फॅमिली सकट आल्यावर सगळा काही बी घेईल. तर असं आपण आलो आता एंडलं. बघ, बघा इकडं आहे ना, इकडं इकडं बैल बाजार भरवतो, पण तो नाही भरला. तर चला, तर व्हिडिओ एटच एंड करी दू. तर आज मराठी आणि आपला टाकरी भाषेत व्हिडिओ येणार आहे. तर दोन्ही व्हिडिओ बघितला असेल एक किंवा दोन्ही बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय आदिवासी.